हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ सगळ्यांना. तर इकडं बघा, आम्ही रेडी झालोय आता. चिवला शाळेत सोडायला जायचं आम्हाला. आहे बघा आमची चिवडी इकडे दिसते. पिलू, हाय कर. <laughs> तर चला, इथं शाळेचा टायमिंग झालेला आहे. इकडे अनुष्का तिला डब्बा वगैरे बनवलेला आहे बघा आता. आणि हा बघा अंशू काय करतो. ए, खाऊ नको, खाऊ नको, खाऊ नको, सोड. हा, हे चल, तिला दि बघ लवकर. तिची घाई चालली आहे.
झालं बाई, डबा पण भरलेला आहे तिचा.
हे बघा, इकडे अनुष्काने स्वयंपाक वगैरे सकाळ सकाळी स्वयंपाकाला लागलेली आहे. आता वाजलेले आहेत 8 सकाळचे. शांत बसणार आहे.
मला तुम्ही तुम्ही गाडी मग ते डब्बा.
माझ्याकडे
हा, बघ ती किती डबा.
मी घेते.
गाडीवर सोडायचा विषय नाही करायचा.
ए दीदी, पाणी पिलीस का?
दे तिला.
चिवडा खाल्ला तर?
हा.
चिवडा खाल्ला तर पाणी पिली का नाही?
पिली असेल. चला, आवरलं असलं तर शाळा भरल तिकडं.
Bye bye.
आता आमचं पिल्लू रोज शाळेत जाते बरं का, न काही रडता फिरता जाते. नाही तर पहिलं रे रडायचं सारखं सारखं. होय.
ती चप्पल घाल.
वाटा तुम्ही लावता तुम्ही.
काय?
गाडी वाटा चप्पल
बरं बरं, चुकलं. आता गाडी तिथं नाही लावणार मी, दुसरीकडे लावत जाईन. हा मॅडम, ह्याला घ्या. ओ, ह्याला खाऊ घालायचंय.
दे तिला. ए, जाय जाय चिखला तर.
हा बघा डाकू.
आज दे तर दे.
तर चला मित्रांनो, या सगळ्यांना नाश्ता करायला. सकाळ सकाळी 8:30 वाजलेले आहेत. आता 8 वाजता चिवडीला शाळेत पाठवलं.
आणि कोण म्हणणार आहे हा नाश्ता आहे म्हणून? मी तर म्हणा जेवणच आहे.
माझं जेवणच आहे मित्रांनो. मला लागलेली आहे भूक, मला जायचं आहे आज थोडं बाहेर गावी, त्यामुळं म्हटलं चला आज थोडंफार नाश्ता जेवण वगैरे करूनच जावा. आणि हे बघा आमचा पिल्लू तिकडे काय करतोय. पिल्लू इकडे बघ, म्याव, चल इकडे बसलाय खेळत.
चलो, ते को भी रोटी खान की.
आज त्याला डोस द्यायचा, आमच्या पिल्लूला द्यायचा ना डोस. टुचू करायला द्यायचा ना आज. भयानक रडला आज टुचू करायला गेलं.
चल या, घ्या ना, चला.
तर हे बघा मित्रांनो, काय आज सकाळ सकाळी स्पेशल मेथीची भाजी, त्यानंतर ज्वारीची भाकर आणि हा इकडं भात. रात्री खिचडी बनवली होती आम्ही शुक्रवारी. काहीतरी म्हटलं चला काहीतरी नॉनव्हेज खायचं होतं, पण काय नॉनव्हेज खाता आलं नाही आम्हाला, कारण की अनुष्का बोली नॉनव्हेज नको, त्यामुळे तिने सिम्पल खिचडीच बनवून टाकली.
सकाळचा स्वयंपाक होता भरपूर सारा आणि त्यामुळे मग खिचडी बनवली मसाल्याची मस्तपैकी गरम गरम. आपल्या दोघांची तर जास्त फेवरेट आहे, त्यामुळे आम्हाला काय टेन्शन नाही.
हां,
आपल्या दोघांची जास्त फेवरेट आहे, त्यामुळे आपलं काय टेन्शन नाही. कवा पण आपली खिचडीच असते.
खिचडीच असते. तर चला मित्रांनो, मी घेतो जेवण करून आणि तुम्हाला लगेच भेटतो.
चला.
तर मित्रांनो हे बघा, मी जस्ट आता घरी आलेलो, थोडं बाहेर गेलो होतो. ए पिल्लू हाय, थांब मला हात पाय धुते, थांब पाय धुते, थांब थांब थांब. मी चल चल मध्ये ये. ए त्याला मध्ये ये. मध्ये घेईन त्याला.
पण बघा ना, ती तुम्ही बघितल्यावर कसा पळत आलाय तुम्हाला.
<laughs> ते डायरेक्टच माझ्याकडे आला ना.
हा. कुठं जायचंय?
ओय पिल्लू इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
जाय जाय बाबा, जाय जाय जाय.
काय झालं, काय झालं? तिथं अभ्यास करायली का? तिथे मी तुझ्यासाठी काहीतरी आणलंय आज. आधी मला तुझा अभ्यास दाखव, तरच मी तुला काय आणलंय हे दाखवणार आहे. अनुष्का तुला दाखवायचं ना काय आणलंस. हा दाखव आज अभ्यास.
डोळे झाकाय. नाही, अभ्यास दाखव.
हा, चल. हे बघा आमच्या पिल्लूचा अभ्यास.
केलेला अभ्यास दाखव म्हणतो.
अक्षर कसं आहे सांगा एकदा मला. हा दाखव दुसरा, वाचून दाखव.
वाच.
मग क क क
हा काय? हा
गण.
गण. अरे वा, दिखायला तुझं अक्षर दाखव सगळ्यांना, अक्षर दाखव सगळ्यांना. पलट, अजून पलट, इकडे पलटव, पलीकडे पलीकडे पलटव.
तिकडं तिकडं. हा, छान आहे, छान आहे.
हे बघा हिचं अक्षर बघा कसं आहे मित्रांनो, सांगा एकदा.
गुड गुड, मस्त आहे.
बरं चालतंय, चला तर चल. बघ मी तुझ्यासाठी आज स्पेशल काय इकडे तोंड करा तुम्ही सगळेजण.
डोळे झाक, डोळे झाक.
आणू तसं बस पलीकडनं.
सरप्राईज.
<laughs> दाखव तिला काय आणले पहिलं. बघ पिल्लूडा काय आणले.
सरप्राईज.
त्या पिशवीतलं.
त्या पिशवीकडे नजर आहे मित्रांनो तिची. तर मित्रांनो मी काय झालं थोडं आज लग्नाला गेलो होतो, तर येता येता मला थोडंफार एक ड्रेस पसंत पडला, त्यामुळे मी तिला येता येता ड्रेस घेतलाय.
त्याच्यात मला आणलंय, ह्याला आणलंय, ह्याला ह्याला आणलंय, बाळाला आणलंय, आपल्याला
बघा बाळा थांब, आताच नाही बघायचा, आताच नाही बघायचा, तुला नाही आणला तो आम्ही.
बाळाला आणलंय, बाळाला.
काय झालं पिल्लू तुला?
भैयाला नव्हते ना ग दिले म्हणून आणले भैयाला.
मी तुला म्हणलो त्याला पॅन्ट आणू, तू नग म्हणली. मग त्याला ड्रेस आणला, तिला नाही आणलं काय मी? खुशीला नाही आणलं.
हा,
हा खुशीला नाही आणलं काय?
कोणाला आणलंय?
तिचं तोंड बघ ना कसलं व्हायलं तोंड.
अय्यो, मला माहिती ना.
बरं चल दाखव, चल जाऊ दे, घे आणू, घे घे.
अय्यो.
सरप्राईज.
अय्यो.
चप्पल <laughs> चप्पल एक पसंत पडली, ती एक घेतली. बरं ती नंतर बघ.
सरप्राईज. अजून एक मोठा सरप्राईज आहे.
हे ड्रेस दाखव तिला ड्रेस. तर हे बघा मित्रांनो, असा पिल्लूला ड्रेस आणलेला आहे मी. कसं वाटतं काय नाही नक्की सांगा. अनुष्का तुम्हाला दाखवला होता, तो कॅन्सल केला. मी तुला फोटो पाठवला होता, ते कॅन्सल केला.
का बरं?
नका झाला वेगळाच वाटला, तू बी नग नग करायला लागलीस.
नाही. नाही.
अय शरीने बघितला रे, बघितला, तिला दाखवत नव्हता आपल्याला. छान आहे का बाळा? हो बरा
अरे
बाळा, हो बरा. हे आणू ह्या ड्रेसवर घाल बरं तिला, कसं वाटतं बघ ना, त्याला सोड ना खाली 2 मिनिटासाठी. बाळा इकडे बघ.
चेहरा धुतल्यावर जरा चांगला दिसला असता अजून.
हा
शाळेतून आली खिळून खिळून हे करून.
चेहरा बी कसा दिसायलाय, थोडं मोठं झाल्यासारखं वाटायला. कसं आहे माहिती का, आमच्या पिल्लूची तब्येत मित्रांनो थोडी खराब आहे, त्यामुळे ड्रेस बघा असा दिसतोय. कसं वाटतं नक्की सांगायचं का? इकडे बघ, सर्व बाळा ते सोड, सर्व बाळा इकडे बघ, माझ्याकडे बघ ना, छान वाटतंय का सांगा एकदा. आंघोळच केल्यासारखी वाटना आज तर. ए, भांग पाड का तिचं जरा.
ये इकडं.
हा कर.
तिला मी शाळेतून आल्यावर तोंड धु म्हणते तर नाही, उद्या रविवार आहे, आज मी माझ्या मनासारखं करणार.
उद्या रविवार आहे,
तुझ्या मनासारखं करते शनिवारच्या दिवशी. मस्त आहे, आवडतं.
जाऊ दे, छान आहे. रेग्युलर यूजसाठी आणलेला मित्रांनो. तिला रेग्युलर यूजला ड्रेस नव्हते, त्यामुळे चालता चालता मला एक चांगला वाटला एका दुकानावर, त्यामुळे मी घेतला. छान आहे ना बाळा?
छान.
नाही थोडा ढिल्ला झाला, जाऊ दे, तब्येतीनुसार तिच्या, आपण त्याला काही करू शकत नाही आता.
राहिले.
पिल्ल्याची तब्येतच कमी आहे आपल्या.
तसं नको करू, तसं नको काढू, इकडे काढ.
छान आहे, जाऊ दे.
मागून काय
फिरून दाखव बाळा एकदा, फिर गोल गोल फिर, गोल फिर नाही का?
फिर बाई गं. हा पाडते छान आहे, चांगला दिसतोय.
हा मस्त आहे, मस्त आहे. तर चला
बरोबर बिनून
<laughs> तुला आवडला नाही का बाळा ड्रेस? हा
हे टोचायला हो.
हो का नाही? बघा बघा हे चिल्ले पिल्ले कसे परेशान करतात मम्माला.
आवडला. काय ही मांडीवर बसली माझ्या, ही माझ्या मांडीवर बसली ना, त्यामुळं
हा बसूया मग, काय झाले.
त्याला ही होईल.
<clears throat> बरं अनुष्का, नेमकं तुला माझ्याकडनं काय गिफ्ट हवंय सांगशील का? तुझ्या बर्थडेचं गिफ्ट काय पाहिजे तुला?
काय नवीन भेटलं तर चालेल ना मला अजून.
हा ओय जाऊ दे, खेळव त्याला. हा तुला काय बर्थडेला गिफ्ट पाहिजे बरं माझ्याकडनं? तुला काय असं काय वाटतं बरं, मी तुला काय गिफ्ट द्यावा बरं? हा काय पाहिजे तुला?
काय नवीन असेल ती, तुम्हाला काय वाटत असेल ते.
गोल्डमध्ये पाहिजे, साडी पाहिजे का? नेमकं साड्या जाऊ दे, आता साड्याचा कदर आला म्हणावं लागेल. तुला गोल्डमध्ये काय पाहिजे का कुठं फिरायला जायचं किंवा काय काय तुझ्या अपेक्षा काय आहेत हे कळू दे ना.
साडी
मी तुला विचारून करतोय मुद्दा म्हणून, ह्या वेळेस मला काहीतरी स्पेशल करायचं नाहीये, जसं गेल्या वेळेस केलं तसं नाही करायचं मला.
बघू ना आपण काय शिर्डीला जायचं, पण आपण शिर्डीला जाऊन आलो.
आपण शिर्डीला आता जाऊन आलो ना बाळा, मग आताच फिरायला गेलतो ना, देवबाप्पाला पण गेलो ना आपण.
अजून एकदा जायचंय ना, अजून एकदा
काय
केदारनाथला जाऊ, केदारनाथला काय शिर्डीला?
जायचंय.
अजून एकदा शिर्डीला जायचं?
हा शिर्डीला जायचं.
नाही नाही, केदारनाथला जाऊ.
बरं जाऊया, जाऊया आपण शिर्डीला.
तर मग जाऊ द्या, तुमची इच्छा काय असेल तर त्या तुमच्या इच्छेनुसार.
मग मी तुला विचारतोय तुला फिरायला जायचं कुठं? ए बाळा तसं कोण तसं का काढायली तू येड्यावाना?
तिला नवीन नवीन ड्रेस टोचायला ना, त्याच्यामधलं ते स्टिकर वगैरे नाही ना,
जा पलीकडे बसा. बरं घे ना मग, घे आणि जा खेळ खेळ बाहेर जाऊन जा खेळ.
तिला ड्रेस चेंज करायचा.
राहू दे राहू दे, थोडा वेळ राहू दे.
आरशात बघ ना कशी दिसतीस तू, तिला असं असं काढून टाक.
हो सांग ना.
तुमची इच्छा काय असेल तर ते मी घ्यायला तयार आहे. गिफ्ट कोणता असेल तर. कसं आहे माहिती आहे का, प्रत्येक वेळेला बर्थडे माझा असला ना मला नवीन नवीन गिफ्ट भेटतात, तर मला खूप भारी वाटतं. ह्या वेळेस काय गिफ्ट असेल मला पण सरप्राईज आहे, तुम्हाला सगळ्यांना पण सरप्राईज आहे. तर बघू
तुम्हाला तरी मित्रांनो मला कमेंट्स करून सांगा तुम्हाला काय वाटतं मी अनुष्कासाठी काय स्पेशल करावं, असं काही जर वाटत असेल तर मित्रांनो नक्की मला कमेंट्समध्ये कळवा.
बाळा
हो तसं तर अनुष्काच्या इच्छेनुसार होईल ह्यावेळेस, कारण गेल्या वेळेस मी माझ्या मनानं काहीतरी स्पेशल केलं होतं. ह्यावेळेस बघूया अनुष्काचं मन काय आहे.
धर हा. बघ तिथे
ती चप्पल बघ ना, चप्पल पण आणली मी तिला.
दीदी इकडे इकडे
चड्डी म्हणते मी.
देते ना.
चप्पल दे बघ बाळा.
तिला ड्रेस आणतच जात जाऊ नका, तिला ड्रेसच नको वाटतं, नवीन नवीन लगेच हे होतंय.
नाही,
तर नीट बघ.
तब्येतीला चांगल्या बसत नाही तिच्या. काय पण असो, किती घाण असो आपला, पण सांगितल्यावरच कळेल ना मला. हा काय घ्यायचं तुला गोल्डमध्ये काय घ्यायचं का?
घ्यायचंय पण कसं अडचण असल्यामुळे नको पण वाटतंय, पण घेतलं तर एकदाच होतंय, पुन्हा काय होणार नाही. बर्थडे एकदा येणार आहे, तुम्ही मला एकदाच विचारणार आहात बर्थडेच्या टायमाला, त्या टायमालाच घेणं होईल. पुन्हा त्याला जर मिस केलं ना पुन्हा मला विचारणार सुद्धा नाही तुम्ही. वाटतंय पण जाऊ द्या, आपल्याला दुसरं काय बघू आपण.
का का
नको जाऊ द्या.
दुसरं काय आहे ना रे पिल्लू?
अशी समजून घेणारी बायको पाहिजे मित्रांनो, कारण की सगळ्याला माहिती आहे आता हे लग्नामुळे त्याच्यामुळे थोड्याफार परेशानी वगैरे चालू आहे, त्यामुळे अनुष्का काय डिमांड करत नाही अशा गोष्टीची.
भरपूर सारा खर्च झालाय.
तरी पण बघू, मी माझ्या मनानं जे करणं होईल माझ्याशी ते करल मी. हो, तुला स्पेशल वाटेल असं काहीतरी करूया नक्कीच.
जास्त मोठं जास्त मोठं पण नको, कारण की आपलीच अडचण चालू आहे ना.
नाही, ते तर आहे थोडीफार <laughs> चालू आहे म्हणावं लागेल. <laughs>
जाऊ द्या, चला आता मस्तपैकी तुमचा कसा प्रवास झाला, काय झाला?
मस्त. काय लग्न झालं, ड्रेस घेतला ना आलो घेऊन, आणि त्याला काय लगेच येता येता.
या चला आता मस्तपैकी पाणीपुरी पण खायची, लय वेळ झाला पाणीपुरी विचार मागं थकली.
पाणीपुरी पण आणली आहे मित्रांनो. चला घेतो पाणीपुरी खाऊन आता एकदा.
एक प्लेट मस्तपैकी आणा, मी करून देते तयार.
घ्या.